जय श्रीराम. श्री सिद्धिविनायक नर्सिंग कॉलेजच्या वतीनं माझ्या सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक, शिक्षक यांच्याकडून माझा सत्कार झाला आहे. खरं तर सत्काराचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या चिटणीसपदी माझी नियुक्ती करून पक्षानं माझ्यावर काही भरोसा किंवा विश्वास ठेवला आहे आणि या विश्वासाच्या जोरावर पुढील काळात सामाजिक आणि संघटनेचं काम करत असताना एक माझ्यावरती जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पूर्ण करत असताना माझे सर्व विद्यार्थी, माझे शिक्षक, माझे सहकारी, पूर्ण संस्था माझ्यासोबत, माझ्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभी आहे, याचा मला आनंद आहे. आज त्यांनी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. याही पुढे आयरे सर समाजाच्या, संघटनेच्या आणि जे जे काही लोक आहेत की जे आपल्यावर भरोसा ठेवून आहे त्यांच्यासाठी काम करण्यासाठी सज्ज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.